मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Bharatiya Janata पक्ष प्रणित रायगड प्रतिष्ठान, साप्ताहिक सन्मान युग आणि मुक्ती महिला सेवाभावी संस्था यांच्यातर्फे आयोजित देवदेवतांच्या भग्नमूर्ती, तस्विरी, फोटो संकलनास प्रचंड प्रतिसाद. अशोकनगर, जाधव संकुल, राज्य कर्मचारी वसाहत, सावरकर नगर, निळकंठेश्वर नगर, सातपूर कॉलनी परिसरात या उपक्रमाची जोरदार चर्चा. श्री समाधान देवरे, रवींद्र एरंडे, सौ योगिता भदाणे आणि सहकाऱ्यांचे परिश्रम.
ग्रंथ, जुने देवांचे कॅलेंडर, भंगलेल्या मूर्ती, काचेला तडा गेलेल्या तस्विरी, वापरात नसलेले धार्मिक ग्रंथ, पोथ्या संकलनाचा अभिनव उपक्रम. त्यांची यथायोग्य विसर्जन करण्यात येईल. कृपया करून आपल्याकडे अशा अनावश्यक वस्तू असल्यास जमा कराव्या. या सर्व वस्तूंचे जाणकार व्यक्तीच्या मार्गदर्शनाखाली पूजन करून त्यांची यथायोग्य विसर्जन करण्यात येईल. कृपया करून आपल्याकडे अशा अनावश्यक वस्तू असल्यास मूर्ती संकलन रथ मध्ये जमा कराव्यात ही नम्र विनंती. आपले विनीत समाधान देवरे, रायगड प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष व वैशाली समाधान देवरे. धन्यवाद. नमस्कार. भारतीय जनता पार्टी प्रणित रायगड प्रतिष्ठान, साप्ताहिक सन्मान युग आणि मुक्ती महिला सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने अनोखा उपक्रम. सर्व नागरिक बंधू भगिनी, आपले विनीत समाधान देवरे. मूर्ती जमा कराव्या. या सर्व वस्तूंचे जाणकार व्यक्तीच्या मार्गदर्शनाखाली पूजन करून त्यांची यथायोग्य विसर्जन करण्यात येईल. नमस्कार. चातुर्मासाची पूर्वतयारी. भारतीय जनता पार्टी प्रणित रायगड प्रतिष्ठान, साप्ताहिक सन्मान युग आणि मुक्ती महिला सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने अनोखा उपक्रम. सर्व नागरिक बंधू भगिनींना कळवण्यात येते की रोजी सकाळी दहा ते दुपारी साडेचार वाजेपर्यंत आपल्या परिसरात निर्माल्य वाहन येईल.
छान राबवत आहे कार्यक्रम. खरंच इकडे तिकडे मूर्त्या टाकण्यापेक्षा एक विधिवत त्यांचं हे होतं, ते छान वाटलं.
त्यामध्ये घरातील वापरात नसलेला देवदेवतांचे फोटो.
समाधान भाऊ देवरेंना म्हणा, छान कार्यक्रम राबवत आहे.
हा कार्यक्रम तुम्ही खरंच छान घेतलेला आहे आणि खरंच भगिनी खरंच घरामध्ये खूप छान पोथ्या पुराण आणतात, पण त्याची नीटनेटकी व्यवस्था ठेवत नाही आणि त्याची खरंच व्यवस्था म्हणजे देवरेंनी, देवरे साहेबांनी खरंच छान उपक्रम ला राबवला आहे. आम्हाला तर राज्य कर्मचारी प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक कुटुंब आम्ही त्यांच्याशी जोडलेलो आहोत आणि आम्हाला आनंद ह्या गोष्टीचा.
प्रतिष्ठानतर्फे हा जो उपक्रम अत्यंत भरारीने जे आपले समाधानभाऊ देवरे आहेत, हे अत्यंत काळजीपूर्वक या पूर्ण एरियामध्ये निर्माल्य रथ आणि ह्या ज्या जुन्या मूर्ती आहे की आपण मंदिरामध्ये इकडं तिकडं कुठेतरी त्या व्यवस्थित टाकून देतो कशा तरी, म्हणून त्या मूर्तीची विटंबना होते. पण त्यांनी हा जो उप उपक्रम राबवला हा उत्कृष्टच आहे. त्या
वस्तूमुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा तयार होते.
उपक्रम एकच नंबर आहे. इकडं तिकडं फेकण्यापेक्षा आणि त्याची विटंबना होण्यापेक्षा हे जे करतात ना, हे खूप मोठं पुण्याचं काम करतात. यांचं इतकं चांगलं काम कोणीच करू शकत नाही. आजपर्यंत मला पन्नास वर्षाचा अनुभव आहे अशोकनगरचा.
आम्हाला हा कार्यक्रमाचा खूप आनंद वाटतो, कारण जुन्या मूर्ती वगैरे अशाच विटंबना होतात. हा कार्यक्रम आहे ना, खरंच चांगला आहे.
चांगली सोय काढली, कारण लोक इकडे तिकडे फेकीत होते, ते एक ठिकाणी जाणार आहे.
आपले विनीत समाधान देवरे.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.